नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि आत्ताच माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि सकाळचा स्वयंपाक झालेला आहे, चपाती भाजी झालेली आहे. आज मी एक रेसिपी बनवणार आहे, म्हणजे वाळवण्याचा पदार्थ बनवणार आहे, तर त्याचीच आता मी तयारी करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही बघू शकता सकाळची पूजा झालेली आहे, मस्त प्रसन्न वाटते. तर आज मी बटाटा आणि साबुदाण्याचे चकल्या करणार आहे. तर इथे मी 1 किलो साबुदाणा रात्री भिजत घातला होता, दुप्पट पाणी घालून मस्त फुललेला आहे. आणि इथे मी 1.5 किलो बटाटे कुकरमध्ये वाफवून घेतलेले, थोडेसे जरा जास्त वाफले गेले तरीसुद्धा हे मी किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहे. तर आत्ता अशा पद्धतीने मी तयारी करून ठेवलेली आहे. आता मला रेसिपी बनवायची आहे आणि ही चॅनलला टाकणार आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत आता शेअर नाही करणार. आणि आता मी आणि केतकी जेवून घेतो आणि नंतर मग मी रेसिपी करणार आहे. तर चला. तर फ्रेंड्स, माझ्या साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या झालेल्या आहेत, थोड्याशाच राहिल्यात, आता तेवढ्या करून घेते. बघू शकता हालत झाली आहे, बराच वेळ लागतो करायला एकटी असल्यामुळे. तरी मध्ये मध्ये केतकीने मला हेल्प केली. होईल आता थोडा वेळ.
हे सगळे मी केलेत.
मध्ये मध्ये केतकी आली आम्हाला मदत करायला, पण एकदम घातल्यामुळे थोडासा लोड पडतो. कोणीतरी भरून द्यायला असेल ना तर पटपट होतात. तर आता 5:30 वाजलेले आहेत आणि चकल्या सगळ्या करून झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवते मी. तुम्ही बघू शकता सर्व चकल्या मी केलेल्या आहेत. बराच वेळ लागला मला, तर छान झाल्या आहेत. तर आता ह्या चकल्या मी आता रात्रभर पंख्याखाली वाळवणार आहे आणि उद्यापासून ह्याला ऊन देणार आहे, कारण गॅलरीत एवढे सगळे टाकता नाही येणार आता आणि बाहेर वारा पण सुटला आहे. तर आज पूर्ण रात्रभर मी पंख्याखाली ठेवणार आणि उद्यापासून ऊन दाखवणार. तर आता सगळं झालेलं आहे आणि मला खूप कंटाळा आलेला आहे, दमल्यासारखं झालं आहे. तर 5 मिनटं पडते मी आणि आता केतकीलासुद्धा चहा करायला सांगते. बघू आता केतकी करते की नाही, करेल म्हणा. आता मी दमली आहे त्यामुळे ती मला हेल्प करेल. तर चला मी जरा 5 मिनटं पडते आणि नंतर तुमच्याशी भेटते. चहा, अरे वा, ठेव खाली. वाव. तर हा मी काल बनवलेला पाणीपुरी फ्लेवर चिवडा खूप छान झालेला आहे आणि माझ्या चॅनलला ही रेसिपी टाकलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि अशा पद्धतीने हा चिवडा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर मला तो खूप आवडलेला आहे, खूप मस्त झालेला आहे.
मस्त. तर आता इथे बसलेली आहे आणि बाहेर गॅलरीतून मस्त वारा सुटलेला आहे. खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय बघा. गॅलरीत बघितल्यावरती एकदम फ्रेश वाटतंय. तर मस्त चहाचा आस्वाद घेते. तुम्ही सुद्धा चहा प्यायला या. थकल्यानंतर आयता चहा कोणी दिला तर खूप छान वाटतं. Thank you Ketu.
Welcome.
<laughs> तर चला मी चहा पिते. घे आता जेवायला. <laughs> सकाळी सकाळी पिक्चरला लवकर एवढा कोण जातं का?
आता काय करणार, उद्याचं तिकीटच नाही आहे.
तिकीट मिळत नाही म्हणून. बसून खा, चल बसून खा, उभं नको राहू का.
सगळे शो बुक आहेत. जायचं असेल तर मग खूप लांब जावं लागेल, ठाणे ठाणे. मस्त आपण सकाळी जाऊ बघू, 12च्या आत घरी.
बघू आता पप्पांना विचारूयात, पप्पांना आणि केतकीला विचारून बघूया त्यांचा काय निर्णय आहे.
आल्यावरती झोपू मस्त.
थोडा सकाळी सकाळी पिक्चर बघायला कोण जातं?
7चा शो आहे म्हणजे 6 वाजता निघायला.
वा
आणि आल्यावरती दिवसभर झोपू.
वा वा, काय बाकीची कामं नाही.
ते तर नेहमीच होतं.
बघूया पप्पांना विचारूया आल्यावरती, मग ठरवूया. आता आमचं जेवण झालेलं आहे आणि घड्यात वाजलेले आहेत 10. आणि केतकीने काय तयार केलंय?
Face mask, rice face mask.
आणि ते हां सकाळी केलं होतं ना.
सकाळी केलं तर.
आता केतकी माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करणार आहे.
हे बघ.
याने काय होतं पियू?
ह्याच्याने
चेहरा ग्लो होतो, गोरा होत नाही, ग्लो होतो फक्त असं म्हणू शकतो.
गोरा होता, गोरा. ग्लो असंच काही.
चेहरा जरा तजेलदार होतो, बरोबर ना?
हम्म.
लावते आता, लाव मग. गार आहे का?
हम्म.
थंड वाटतंय.
हम्म.
हे किती वेळ ठेवायचं आहे?
ते बघते थांब थोडा वेळ.
म्हणजे 5 मिनटं तरी ठेवायला लागेलच.
मला पण नाही माहिती. हो.
5-10 मिनटं तर आपण कोणती पण गोष्ट ठेवतोच चेहऱ्यावरती ना.
हां, 5-10 मिनटं ठेवावंच लागेल. बाकीचं नाही माहिती.
तुझी.
तर आता केतकीने माझ्या चेहऱ्यावरती राईस मास्क लावलेला आहे आणि हा मी 15 मिनटं ठेवणार आहे. 15 मिनटानंतर थंड पाण्याने आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता 15 मिनटं मी अशीच बसून राहणार आहे. हे तू काय करते तू?
मी पण लावते.
बरं, तू पण लावतेस? लाव. तर 15 मिनटं झाल्यानंतर बघूया आपला चेहरा कसा दिसतोय.
ते रोसेस सारखे हसते.
पूर्ण आता ते सुकलंय ना, त्यामुळे मला तर हसायलाच येत नाहीये. केतकी आता आमचे
थांबा, त्या साईडला नाही लागलंय.
हे तू आता पप्पांना सुद्धा लावते, मला लावलंय, स्वतःला लावलंय, सगळ्यांच्या चेहऱ्याला ग्लो करते है ना पिऊ?
Glass skin.
उद्या पिक्चर बघायचा.
काय
उद्या पिक्चर बघायचा म्हणून.
हे काय ठरलं तुमचं, कधी जायचं मूवी बघायला?
ए दादा, मला भेटलं.
घरी बसून बघू आपण.
काय चाललंय वेदांत तुझं रे?
बापरे. ए, मला सापडलं एक वंडर मॉल म्हणून ठाण्याला आहे.
बापरे, किती लांब आहे माहितीये ते?
ए सर.
ठाण्याजवळ आहे ते. इथे 1 वाजता जाण्यासाठी तर 9 वाजता निघायला लागेल.
बाबा, 9:30.
तो चांगला आहे, सगळ्यांना बघू दे जरा.
हो, आपण पुढच्या आठवड्यात जाऊया.
पुढच्या संपेल बाबा, आत्ताच संपलाय.
हा,
नाही, संपलाय कुठं?
हा, अंबरनाथला लास्ट शो आहे.
त्याचा तर क्रेज राहणार की नाही?
एक मिनिट, आहे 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 आहे, अंबरनाथला आहे.
अरे बट अंबरनाथ लास्ट शो आहे संडेला.
अरे काय नाही.
मंडेला पण आहे. बघू.
तुम्ही तुमचं तुम्ही बोला, मला नाही बोलायचं आत्ता.
बघू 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 बघू.
बोलते उद्याचा.
तू बोल, तू बोल, मला बघू दे मग.
उद्या अंबरनाथला आहे शो 1 वाजता.
उद्याच कितीच आहे का बाळ, मग परवाच बोलतो मी. परवा नाही आहे ना.
मग परवा का बघताय तुम्ही? आज उद्या भेटतोय तर परवा का बघताय?
संडेलाच जाऊया असं माझं पण म्हणणं आहे, कारण परत स्कूल सुरू झाल्यावरती संध्याकाळी रात्री कधी जायचं आपण? सकाळी स्कूल असते, लवकर उठावं लागतं. काय ठरते, उद्या जायचं?
हा, जरा थांब तरी, बघूया आपण काय होते का तिथे.
ठीक. तर आता 15 मिनटं झाली आणि मी चेहरा थंड पाण्याने धुतलेला आहे.
चालू.
तर जास्त वेळ हा पॅक ठेवल्यानंतर आपली स्किन पूर्ण ड्राय होते आणि मग काढताना खूप मुश्किल होतं. तर फक्त 10 मिनटंच हा पॅक ठेवायचा आहे आणि थोडं जाडसरच लावायचा आहे, कारण पातळ लावला तर तो वाळतो. तर ही दक्षता घ्यायची हा पॅक लावताना. आणि आता स्वच्छ केल्यानंतर थंड पाण्याने हे स्वच्छ केल्यानंतर मला आता छान वाटते, सॉफ्ट वाटते. आता बघू, पहिल्यांदाच केलं आहे. आता आठवड्यातून 2 दिवस किंवा 3 दिवस तरी करायचं आहे आणि मग बघू ह्याचा रिझल्ट कसा येतो आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and good night.